४ सप्टेंबर 2025 चंद्रमंगळ योग ठरणार वरदान. या 5 राशींचं भाग्य खुलणार. नमस्कार, आपल्या स्वामी कृपा राशीफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. 4 सप्टेंबर 2025 हा दिवस ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत खास मानला जातो, कारण या दिवशी चंद्र आणि मंगळ यांचा अत्यंत शुभ संयोग घडणार आहे. यालाच चंद्रमंगळ योग असे म्हणतात. या योगामुळे काही विशिष्ट राशींवर भाग्याचा प्रचंड वर्षाव होतो. आयुष्यात एकदम अनपेक्षित बदल घडतात, अडथळे दूर होतात आणि यशाच्या नव्या दारांची उघडझाप सुरू होते. मंगळ हा ऊर्जा, पराक्रम, आत्मविश्वास आणि जिद्दीचा कारक मानला जातो, तर चंद्र हा मन, भावना, सौंदर्य, आनंद आणि सुखाचा कारक आहे. जेव्हा हे दोन ग्रह एकत्र येतात तेव्हा आयुष्यातील धैर्य आणि भावनिक संतुलन यांचा संगम होतो. ज्यांच्या कुंडलीत हा योग सक्रिय होतो त्यांना अनपेक्षितरित्या प्रगती, धनलाभ, यश आणि लोकप्रियता मिळते. चंद्रमंगळ योगामुळे काही राशींसाठी हा दिवस आयुष्य बदलणारा ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या त्या भाग्यवान राशी आणि त्यांना या शुभयोगामुळे काय काय लाभ मिळणार आहेत. सिंह राशी, नशिबाचे दार उघडणार. सिंह राशीसाठी हा चंद्रमंगळ योग खूपच शक्तिशाली ठरणार आहे. आजपर्यंत थांबलेली कामे जणू वाऱ्याच्या वेगाने पूर्ण होतील. ज्यांनी मोठे स्वप्न पाहिले आहेत त्यांना आजपासून ते स्वप्न सत्यात उतरण्याचे संकेत मिळतील. करिअरमध्ये मोठी संधी येईल. सरकारी कामे किंवा कोर्ट कचेऱ्यांतील प्रलंबित प्रश्न सुटतील. आर्थिक क्षेत्रात भरघोस लाभ मिळेल. समाजात कीर्ती आणि मानसन्मान वाढेल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. ज्यांना घर खरेदी किंवा वाहन घेण्याचा विचार आहे त्यांच्यासाठी हा काळ योग्य आहे. सिंह राशीवाल्यांना चंद्रमंगळ योगाने आत्मविश्वासाची कमाल ताकद मिळेल आणि ते जे काही करतील त्यात यश मिळेल. धनुराशी, भाग्याची साथ. धनुराशींसाठी हा योग सोने पे सुहागा ठरणार आहे. भाग्याचा मजबूत साथ लाभणार असल्यामुळे अनेक दिवसांपासून अडकलेली प्रगतीची दारे उघडतील. नोकरीत बढतीची संधी मिळू शकते. परदेश गमनाचे योग प्रबळ आहेत. व्यवसायात अनपेक्षितरित्या पैसा येईल. शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यश मिळेल. कुटुंबासोबत आध्यात्मिक प्रवास किंवा देवदर्शनाचा योग आहे. या राशीच्या लोकांच्या आयुष्यात चांगल्या संधी पावलोपावली येतील. एकाच वेळी करिअर, पैसा आणि प्रेम या तीनही क्षेत्रात धनुराशीला समाधान लाभेल. मकर राशी, संधींचा वर्षाव. मकर राशीच्या जीवनात या दिवशी जणू नवा अध्याय सुरू होणार आहे. चंद्रमंगळ योगामुळे आत्मविश्वास वाढेल, ऊर्जा वाढेल आणि निर्णय घेण्याची क्षमता अधिक बलवान होईल. नोकरी व्यवसायात मोठ्या पदावर पोहोचण्याची संधी, गुंतवणुकीतून मोठा नफा, घरात शुभकार्याचे आयोजन होण्याची शक्यता. जुने अडथळे दूर होऊन नवा मार्ग दिसेल. या काळात मकर राशीवाल्यांनी धाडसी निर्णय घ्यावेत, कारण भाग्य तुमच्यासोबत आहे. जीवनातल्या छोट्या प्रयत्नांना मोठं यश मिळणार आहे.
मीन राशी, सुख, समृद्धी आणि समाधान. मीन राशीच्या लोकांना चंद्रमंगळ योगाचा अत्यंत गोड फलप्राप्ती मिळणार आहे. ज्यांना नेहमीच मनात असुरक्षिततेची भावना होती त्यांचं मन स्थिर होईल. आर्थिक क्षेत्रात मोठी प्रगती, घरात आनंद आणि समृद्धी येईल. प्रेम संबंध दृढ होतील. अचानक मिळालेला लाभ तुमचे जीवन बदलून टाकेल. मीन राशीसाठी हा योग म्हणजे आकाशातून उतरणारी सुवर्णसंधी आहे. ज्या गोष्टी तुमच्यासाठी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होतील. वृषभ राशी, थांबलेले काम पूर्ण होणार. वृषभ राशीवाल्यांसाठीही हा दिवस अत्यंत शुभ आहे. ज्या योजना अनेक दिवसांपासून थांबल्या होत्या त्या आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. पैशांचा ओघ वाढेल. व्यावसायिक जीवनात नवीन करार मिळतील. कुटुंबात आनंदाची बातमी मिळेल. आरोग्य सुधारेल आणि मानसिक शांती मिळेल. वृषभ राशीवाल्यांना या दिवशी अनपेक्षित लाभ मिळू शकतो. एखाद्या मोठ्या व्यक्तीची मदत मिळेल जी तुमचे आयुष्य बदलून टाकेल. 4 सप्टेंबर 2025 रोजी निर्माण झालेला हा शुभ योग 5 राशींवर विशेष कृपादृष्टी ठेवणार आहे. यामुळे या राशींचं नशीब एकदम खुलून जाईल. करिअर, पैसा, प्रेम, कुटुंब, समाजात प्रतिष्ठा या सगळ्या क्षेत्रात प्रचंड यश मिळेल. बाकीच्या राशींसाठी हा काळ मिश्र फलदायी राहील. काहींना मेहनत करूनच यश मिळेल, काहींनी भावनांवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. पण ज्यांच्यावर हा योग जास्त प्रभाव टाकतो त्यांच्या आयुष्यात जणू नवा सूर्य उगवणार आहे. जीवनात कधी काळोख असतो, अडचणींची शृंखला असते, माणूस थकतो, पण अशा शुभयोगांमुळे आयुष्याला नवा उजाळा मिळतो. सिंह राशीचा आत्मविश्वास, धनुराशीचं भाग्य, मकर राशीचं धाडस, मीन राशीचं समाधान आणि वृषभ राशीची प्रगती हे 5 तारे आज आकाशात एकत्र झळकणार आहेत आणि त्यांच्या प्रकाशाने त्यांचं संपूर्ण जीवन उजळणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.